मित्रांनीच केला मित्राचे चाकून वार करून हत्या. अंबड तालुक्यातील पारनेर येथील खळबळजनक घटना. अंबड तालुक्यातील पारनेर गावात मित्रानंच मित्राची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पवन बोराटे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून त्याच्या 5 ते 6 मित्रांनीच घरात घुसून चाकून वार करत त्याची हत्या केल्याचा गंभीर आरोप मैताच्या नातेवाईकांनी केला आहे. प्राप्त माहितीनुसार आरोपी तरुणांनी थेट पवन बोराटेच्या घरात प्रवेश करत त्याच्यावर धारदार शस्त्रानं हल्ला केला. या हल्ल्यात पवन गंभीर जखमी झाला असून उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. ही हत्या नेमक्या कोणत्या वादातून झाली याचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली असून मैताच्या नातेवाईकांनी आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला असून आरोपीचा शोध सुरू आहे.
दादा, तुमचं नाव सांगा आणि तुमच्या भावाचा का कोणाचा मृत्यू झालेला आहे, काय कारण आहे?
माझं नाव आतिश राधाकिसन रहाटगावकर. हा माझा भासा होता, पारनेर इथे राहत होता. यांना एक 5 ते 6 जणांनी यांना ठार केलाय. चाकू पोटात टाकला, 2 वार केलेत.
काय कारण होतं? ते मयताचं नाव काय आहे?
कारण कारण तर अद्याप माहिती नाही.
काय घडली?
ते काय काय केलं, काय काय मिळत नाही. अचानक आलेत आणि घरात घुसून मारलं. बाकी आमची एकच इच्छा आहे, पोलीस साहेबांनी आम्हाला चांगला न्याय द्यावा, कोणाच्या दबावाखाली नाही राहावा, आम्हाला आमचे न्याय द्यावा आणि सगळे आरोपी अटक व्हावं.
मयताचे नाव काय आहे?
मयताचे नाव पवन संतोष बोराटे आहे.
वय?
वय 18 वर्ष आहे. पारनेरचा राहणार आहे.
लग्न झालेलं आहे का?
नाही, लग्न नाही झालेलं, अवैध आहे.
त्यांचा काही वाद होता का पहिले?
काय वाद नाही, काही नाही. रोज सोबत राहणार आहे ते, रात दिवस मित्र कंपनीचे ते.
मग?
ते काय झालं, कसं झालं, अचानकच झालं.
मित्रांनीच मित्राचा घात?
हो, मित्रांनी मित्राचा घात केला. त्याला सपोर्टला 5 ते 6 जण होते. त्यांचे नाव पण नाही घेतले. पोलीस स्टेशनला एकच आरोपी घेतलेला आहे. आमची तेवढीच विनंती आहे की सगळ्याचे नाव यावं आणि सगळ्याला अटक करावं.
काय नाव तुमचं?
माझं नाव अतिश राधाकिसन रहाटगावकर, राहणार अंबड.
ओके.